अवधूत चिंतन shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ. आज संकष्ट चतुर्थीला जुळून आले चार शुभयोग. या राशीच्या लोकांच्या उत्पन्नात होणार प्रचंड वाढ. आज वैशाख महिन्यातील शुक्ल तिथी म्हणजेच संकष्ट चतुर्थी आहे. ज्येष्ठ महिन्यातील संकष्टी चतुर्थी आज चार शुभयोगामध्ये साजरी होणार आहे. संकष्टी चतुर्थीचे व्रत सर्व संकटापासून वाचण्यासाठी आणि श्री गणेशाला प्रसन्न करण्यासाठी पाळले जाते. संकष्टी चतुर्थीचे व्रत पूर्ण विधिपूर्वक पाळल्यास मनातील इच्छाही पूर्ण होतात अशी पौराणिक मान्यता आहे. तसेच आज संकष्ट चतुर्थीच्या निमित्ताने चार शुभयोग जुळून आले आहेत. याचा काही राशींच्या लोकांना फायदा होणार आहे. एकदंत संकष्ट चतुर्थीची चंद्रोदय वेळ. संकष्ट चतुर्थीच्या संध्याकाळी चंद्र दिसण्याचे महत्त्व आहे. आज म्हणजेच सव्वीस मे रोजी संकष्ट चतुर्थी साजरी केली जाणार आहे. पंचांगानुसार चतुर्थी तिथी संध्याकाळी सहा वाजून सहा मिनिटांनी सुरू होईल, जी सत्तावीस मे रोजी संध्याकाळी चार वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत चालेल. संकष्ट चतुर्थीला रात्री नऊ वाजून एक्केचाळीस मिनिटांनी चंद्रोदय होईल. एकदंत संकष्ट चतुर्थी दोन हजार चोवीस पूजा मुहूर्त. ज्येष्ठ महिन्यातील एकदंत संकष्ट चतुर्थी पूजेसाठी दोन शुभ मुहूर्त आहेत. सव्वीस मे रोजी सकाळी सात वाजून आठ मिनिटांनी ते दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत पहिला शुभ मुहूर्त आणि दुसरा शुभ मुहूर्त सात वाजून बारा मिनिटांनी ते रात्री नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. संकष्ट चतुर्थीची पूजा रात्री चंद्रदेवाला अर्घ्य दिल्यावरच पूर्ण मानली जाते. यानंतर उपवास सोडावा. एकदंत संकष्ट चतुर्थीला चार शुभ योग. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला म्हणजेच संकष्ट चतुर्थीला साध्ययोग, भद्रयोग आणि शिववास योग असे अतिशय शुभ योग आहेत. या योगांमध्ये गणेशाची आराधना केल्याने अनेक पटींनी अधिक फळ मिळेल, तसेच तुमच्या मनोकामना देखील पूर्ण होतील. संकष्ट चतुर्थीला या राशींचे भाग्य उजळेल. आज एकदंत संकष्ट चतुर्थीला तयार होत असलेला शुभयोग पाच राशीच्या लोकांसाठी अतिशय शुभ आहे. हा शुभयोग मेष, वृषभ, मिथुन, कन्या आणि वृश्चिक राशीच्या लोकांना चांगला लाभ देईल. श्री गणेशाच्या कृपेने या लोकांच्या करिअरमध्ये प्रगती होईल. त्यांना आर्थिक लाभ मिळेल. व्यवसायात वाढ होईल. तुमच्या जबाबदाऱ्या वाढतील, पण त्या चांगल्या प्रकारे हाताळण्यात तुम्ही अयशस्वी व्हाल. वैवाहिक जीवनात येणारे अडथळे दूर होतील. वरील सर्व बाबी आम्ही केवळ माहिती म्हणून वाचक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. यातून आम्ही कोणताही दावा करत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे कमेंट करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून.